नमस्कार सर, आपला सर्वप्रथमतः परिचय द्या.
नमस्कार, मी दीपक मारुती चौधरी, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळणी, केंद्र खामगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
मला तुमच्या शाळेची थोडक्यात यशोगाथा सांगा.
2 वर्षापूर्वी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळणी या ठिकाणी मी सहशिक्षक म्हणून रुजू झालो आणि या ठिकाणी आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही गावकऱ्यांचं सहकार्य घेण्याचं ठरवलं आणि गावकऱ्याचं सहकार्य घेऊन आम्ही 15 ऑगस्ट या दिवशी गावकऱ्यांसमोर एक प्रस्ताव मांडला की आपल्या शाळेचा विकास करायचा, आपल्या शाळेमध्ये काही बदल करायचा. त्यासाठी गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि लोकसहभागातून सगळ्यात सुरुवातीला 5 लाख रुपये जमा करून आम्ही या शाळेच्या मैदानामध्ये 500 ट्रीप मुरुम व माती टाकली. यानंतर त्या मुरुम व माती टाकलेल्या ह्याच्यावर आम्ही 60,000 रुपयाची झाडं आणून लावली वृक्ष आणि त्या झाडांसाठी पाण्याची पण सोय ड्रीपद्वारे पाणी दिले जाते व गेल्या 2 वर्षामध्ये या झाडाचे पूर्ण संगोपन केले जाते. यानंतर आम्ही लोकसहभागातून शाळेच्या प्रवेशद्वारावर एक चांगल्या प्रतीची कमान उभा राहण्याचा संकल्प केला आणि 60,000 रुपये किमतीची 60,000 रुपये जमा करून आम्ही ती शाळेची भव्य दिव्य अशी कमान या ठिकाणी उभा केली.
प्रश्न असा आहे की ही जी आज रंगरंगोटी आपण बघतोय, ही गाव सहभागातून झालेली आहे का कुठल्या शासनाने तुम्हाला याची मदत दिलेली आहे?
सन 24-25मध्ये आम्ही मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम 8 मार्च 2024 रोजी मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळणी या ठिकाणी घेतला आणि लोकांच्या सहकार्यातून या ठिकाणी 1,32,000 रुपये बक्षीस म्हणून विद्यार्थ्यांना या ठिकाणी देण्यात आले आणि या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जमा झालेल्या रकमेतूनच आम्ही आज हे शाळेचं बदललेलं रूप, जे की स्प्रे पेंटिंगद्वारे बालाजी आर्ट्स लाडसांगवी यांच्या सहकार्याने आम्ही हे शाळेचं रूप पूर्णतः बदललं आहे आणि त्यासाठी लोकांचा उत्स्फूर्तपणे सहभाग यामुळे आम्ही हे शाळेचं रंगरूप बदलू शकलो आहेत.
जे गाव सहवासातून हे सगळं रंगरंगोटी जे झालेलं आहे, हे गाव म्हणजे गावातून वर्गणी करून सनी जमा झालेलं आहे.
हा.
बरोबर ना?
हा.
ह्याच्यामध्ये शासनाचा कुठलाही काही अनुदान वगैरे काही नाही?
शासनाचं अनुदान नाही, लोकांच्या सहभागातून आम्ही हे करू शकलो आणि त्यासाठी आम्हाला विशेष असं सहकार्य बालाजी आर्ट्स लाडसांगवी यांच्या सहकार्यातून का आम्ही हे करू शकलो.
सर, तिसरा प्रश्न असा आहे की आपल्या शाळेमध्ये उपक्रम कोणकोणते घेतले जाते आणि आपल्या शाळेची रूपरेषा कशी आहे, त्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळणी या ठिकाणी वेगवेगळे शैक्षणिक उपक्रम घेतले जातात. या ठिकाणी शैक्षणिक उपक्रमामध्ये दररोज मुलांना परिपाठामध्ये 5 प्रश्न सामान्य ज्ञानावर दिले जातात आणि या 5 प्रश्नाची महिन्यातून एक वेळेस लास्टच्या शनिवारी त्याच्यावर परीक्षा घेतली जाते. त्याचबरोबर नियमितपणे विद्यार्थ्याचा शैक्षणिक गुणवत्ता विकासासाठी त्या मुलांना नियमितपणे गृहपाठ दिला जातो व तो गृहपाठ वर्गामध्ये तपासला जातो. त्याचप्रमाणे नवोदय परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा यासारख्या परीक्षेमध्ये मुलांना बसवलं जातं आणि मुलांना जादाचे तासिका घेऊन मुलांना त्यासाठी मार्गदर्शन केलं जातं. त्याचप्रमाणे इयत्ता 8वीसाठीची पण तयारी घेतली जाते. त्याचप्रमाणे शैक्षणिक सहलीचं आयोजन केलं जातं. त्या क्रीडा स्पर्धा, तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये तळणीचा संघ प्रतिनिधित्व करतो. तसेच यावर्षी घेण्यात आलेली महादीप स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा, वादविवाद स्पर्धा यासारख्या स्पर्धेमध्ये तळणीचे नाव हे तालुक्यामध्ये नावारूपास आले आहे.
सर, चौथा प्रश्न असा आहे की आपण गावकऱ्यांना काय आवाहन करणार आहे?
मी गावकऱ्यांना अशी विनंती करतो की यावर्षी महाराष्ट्र शासनाने इयत्ता पहिलीपासून CBSE अभ्यासक्रम हा जिल्हा परिषद शाळेला सुरू करण्याचा मानस आहे. त्यामुळं मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तळणी या ठिकाणी आपण इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश घेऊन सहकार्य करावं, अशी मी सर्वांना विनंती करतो.